नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत मस्त खमंग खुसखुशीत बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. पाहू शकता एकदम मस्त बनलेले आहेत आणि झटपट रेसिपी आहे. सकाळच्या गडबडीत नाश्ता बनवण्यासाठी ह्या खूप छान ऑप्शन आहे. मुलं सुद्धा आवडीने खातील. तर सविस्तर माहिती सांगितलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा अगोदर ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. 4 हिरवी मिरची आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर 1 चमचा घातलाय, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तिखट सुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलाय, तुम्ही कुटून पण घेऊ शकता. हा ठेचा बनवून झालेला आहे. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर 2 कप बाजरीचं पीठ घेणार आहे मी आणि 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप रवा घ्यायचा आहे. म्हणजे रव्यामुळं जास्त तेल घेत नाहीत पुरे. हे नॉर्मल आपलं नेहमी दळून आणतो ते बाजरीचं पीठ आहे. आणि आता गव्हाचं पीठ घ्यायचंय 1 कप. तुम्ही बेसन पीठ सुद्धा वापरू शकता थोडं. आणि हे अर्धा कप रवा, त्यामुळे तेलकट होत नाहीत पुरे जास्त. त्यामध्ये आता आपण बनवलेला ठेचा घालायचा आहे. मिरची पावडर, हळद, 4-5 चमचे तीळ आहेत आणि कोथिंबीर घालायची आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी घालून. माझ्या अशा छान छान चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे छान मिक्स करून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याला छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
थोडं थोडं पाणी घालायचे. हिवाळ्यामध्ये बाजरी खाणे आवश्यक आहे. बाजरी उष्ण असते आणि हिवाळ्यामध्ये वातावरण थंड असतं, त्यामुळे शरीराला उष्णता देते बाजरी, त्यामुळे बाजरी खाणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता परत मऊ करून घ्यायचे आपल्याला ह्याच्या. आता लगेचच पुऱ्या बनवून घ्यायच्या. ह्याला 1.5 कप पाणी लागले. आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, आपल्याला पुऱ्या बनवायच्या. पीठ लावून लाटले तरी काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने ह्याचे आपल्याला छोट्या मोठ्या जशा पुऱ्या करायच्या तशा आकारात हे असे उंडे बनवून घ्यायचे. थोडंसं पीठ लावून घेणार आहे, जास्त पातळ नाही लाटायचं. पीठ लावूनच मी लाटून घेणार आहे. किंवा एक मोठी पोळी लाटून वाटीने जरी काढले तुम्ही तरी चालतील. अशा पद्धतीने लाटून घ्यायच्यात वरवर. मी तळत तळत वरवर लाटणार आहे. तर तेल तापण्यासाठी ठेवले, चेक करून बघायचे. थोडंसं पिठाची गोळी टाकायची. आता आपल्याला पुऱ्या तळायला टाकायच्या. मस्त फुगतायत टम, पाहू शकता. वाटत पण नाही ते बाजरीचे आहेत म्हणून, बाजरीच्या पिठापासून बनवलेले आहे. का नाही सोपा नाश्ता, झटपट कमी वेळेत.
छान अशा गोल्डन कलरवरती तळून घ्यायच्यात, म्हणजे खमंग कडक बनतात, खुसखुशीत एकदम मस्त. पाहू शकता बिलकुल तेलकट नाही. आता अजून दुसरी बॅच टाकते. मस्त मस्त टम्म फुगतायत. वा, आता हे छान तळत आलेले आहेत, काढून घ्यायचे. दह्याबरोबर किंवा सॉस बरोबर किंवा हिरवी चटणी बनवली तरी चालेल. तुम्हाला ज्या बरोबर आवडतील त्याच्याबरोबर खाऊ शकता. वा, अशाच पद्धतीने सर्व तळून घेतल्यात. पाहू शकता मस्त टम्म फुगल्यात सर्व, खूपच छान झाल्यात. तर नक्की एकदा ट्राय करून बघा, बनवून पहा आणि दह्याबरोबर किंवा सॉस बरोबर सर्व करा. मुलं पण खूप आवडीने खातील. तुम्हाला पुऱ्या ह्या कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात रहा, आनंदी रहा. मस्त, खूपच छान. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.